जवळाबाजार येथे काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष मुनीर पटेल यांच्याकडून डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांचा सत्कार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर हिंगोली जिल्हा दौऱ्यावर आले असता औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांचा गुलाबपुष्पहार घालून काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष मुनीर पटेल यांनी सत्कार केला. या सत्कार कार्यक्रमाप्रसंगी मुरलीधर अण्णा मुळे, कचरूआप्पा दमाने, ॲडव्होकेट रामजी कांबळे, वैभव धबडगे, दिनेश हनुमंते, सिद्धार्थ गायकवाड, रवींद्र वाढे, कृष्णा दावलबाजे, खदीर पटेल, विकास पांडवीर, नंदू बाहेती, अविनाश मुळे, दीपक घोडेकर, शफी कुरेशी, विठ्ठल पटवे, विजय साळवे, फारुख पटेल, राजेश कंकाळ, सय्यद आसेफ वाजेदराज आदी सत्कार कार्यक्रमास उपस्थित होते.